सो पहिला ट्रेड ऐंशी हजाराचा, दुसरा ट्रेड पंच्याहत्तर हजाराचा आणि तिसरा ट्रेड आता दोन वीस करोडचा.
ते हां, पंच्याहत्तर हजाराचा.
आणि आता जो वीस करोडचं ऑर्डर हातात आहे तो बायर कसा मिळाला?
तो बाहेर.
व्यवसाय चालू होत असताना तू पेशन्स ठेवून छोट्याने चा चालू केलं.
हो.
अ, सगळ्यात पहिला मला तुला प्रश्न अ, विचारायचा आहे तर सगळ्यात आधी ते म्हणजे तू अ, आपलं ट्रेनिंग कधी घेतलं होतं उद्यमी महाराष्ट्राचं? Train the train
अं, मी सगळ्यात पहिले नाईन्टीन नाईन्टी नाईनचा आपला जो तो एटीन फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी फोरला चालू केला.
नव्याण्णव रुपयाचा वर्कशॉप अठरा फेब्रुवारीला अटेंड केला. ओके.
हां, त्याच्यानंतर मग आपलं ते सिल्वर मेंबरशिपमध्ये ते फोर डेज ऑनलाईन ट्रेनिंग होतं. त्याच्यामध्ये थोडं अजून क्लिअरिटी आली की मला की एक्सपोर्ट नक्की काय आहे.
क्लॅरिटी आली.
मग त्याच्यानंतर मग आपलं थ्री डेज मे मधलं मे टी टी सगळ्यात फर्स्ट जे टी टी झालं त्याला, मग त्याच्यामध्ये मला अजून थोडी क्लिअरिटी आली की दोन हजार चोवीस, तर त्याच्यामध्ये अजून थोडी क्लिअरिटी आली की आपल्याला की एक्सपोर्ट केलं तर जास्त प्रॉफिट पण होऊ शकतं आणि मार्जिन्स पण चांगले आहेत एक्सपोर्टला, आणि ऑलरेडी आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळं ते अजून सोपं जाईल की बाहेर सप्लायला कडे जायची गरज नाही, सगळं इन हाऊस होतं, त्याच्यामुळं काही वाटणार नाही असं.
मे दोन हजार चोवीस
त्याच्यानंतर मग मेचं टी टी झालं. त्याच्यानंतर पी एम पीला मी पप्पांशी बोललो की थोडं की हा मेंटरशिप प्रोग्राम असा असा चांगला आहे, तर ते म्हटले की उलट घे, तुला एक्सपिरियन्स पण भेटेल.
मेंटरशिप प्रोग्रामला.
ॲक्च्युली मी खरी सुरुवात माझी झाली ती, माझं बॅकग्राऊंड एकतर मी स्पोर्ट्समध्ये, मी एक नॅशनल ॲथलीट आहे, three thousand metre steeplechase माझा इव्हेंट आहे.
हो,
तर पंधरा दिवस बाहेर कॉम्पिटिशनला गेलेलो, तर तिथे आजारी पडलो मी, कावीळ झाली मला आल्यावरती.
ओके.
वर्षभर मला करायला काहीच नव्हतं, म्हणजे डॉक्टरांनी पूर्ण बेड रेस्ट सांगितलेली, थोडं इझी जॉगिंग वगैरे करू शकतो पण बाकी असं हेवी वर्क नव्हतं करायचं होतं. त्याच्यानंतर मग ते डॉक्टर पप्पा म्हटले काहीतरी नवीन शिकतो, घरात बसून एक तर बोर होत होतं मला, काहीच करायला नव्हतं, ॲडमिट होतो दवाखान्यात पंधरा दिवस, काहीच करायला नव्हतं. मग त्याच्यानंतर मग तुमची इन्स्टाला ॲड बघितली, मग त्याच्यानंतर पुढे ती जर्नी चालू झाली, ती ती अजून चालू होते. पण पी एम पी मी जेव्हा घेतली त्यावेळेस मला इतका फरक पडला मेंटरशिप प्रोग्रामला.
मेंटरशिप प्रोग्राम
माझा जो कॉन्फिडन्स होता ना तो माझ्या लाईफचा टर्निंग पॉईंट होता पी एम पी घेतल्यानंतर.
ते पण त्याच्यावरती येऊ, पण त्याच्या आधी अं, जेव्हा तू वडिलांना पहिल्यांदा सांगितलं तर कसं तुझा ब- आजोबांनी चालू केलेला व्यवसाय वडिलांनी पुढे नेला, आता ती जबाबदारी तुझ्यावरती, काका तुझे इन्व्हॉल्व आहे त्याच्यामध्ये, मामा इन्व्हॉल्व आहेत.
हा हो. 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 हो.
तुझ्या वडिलांना तू पहिल्यांदा सांगितलं की मला एक्सपोर्ट करायचं आहे, एक्सपोर्टचा विचार करतो, त्यावेळेस घरातल्यांची रिएक्शन काय होती?
हा, ते म्हटले उलट तू कर, काहीतरी नवीन शिकतोय आपल्याकडे. यांनी पप्पांनी ऑलरेडी केला एक्सपोर्ट, पण ते कुरिअर थ्रू केले.
अच्छा, ओके, म्हणजे प्रोडक्ट त्या देशामध्ये गेले पण प्रोसेस फॉलो नाही केले.
गेले, हा प्रोसेस फॉलो नाही, ट्रान्झॅक्शन काही झाले
ट्रान्झॅक्शन नाही झालं.
अच्छा,
नाही, कुरिअर थ्रू गेलंय ते. मग हे जे आता जे आता टोटल पाच आपण हे केले, पाच टोटल स्मॉलच कन्साइनमेंट केले, पण टोटल पाच कन्साइनमेंट झाल्या.
ओके. अच्छा, पाच कन्साइनमेंट झाल्या तुझ्या.
सगळ्यात पहिली होती युकेची.
ओके
युकेला एकच प्लेट होती फक्त, युकेचा बाहेर होता, एकच प्लेट होती. त्याच्यानंतर मग श्रीलंकेला पाठवलं, श्रीलंकेला सॅम्पल गेले, सॅम्पल पेड सॅम्पल गेले.
ओके
त्याच्यानंतर मग श्रीलंका झालं, त्याच्यानंतर मग जी एम आरचं काम आणलं मी, जी एम आर ग्रुप, ते डोमेस्टिकला आणलं. ते जी एम आरचं खूप मोठं काम भेटलं मला. मी माझ्या ह्याच्यावरती जी एम आरचं आपले जे पी एम पीमध्ये जे शिकवलेले ते सगळे स्टेप्स वगैरे फॉलो केले, ते सगळं ते जी एम आरचं काम आणलं.
ओके
जी एम आर झाल्यानंतर मग आत्ता लास्ट रिसेंटली लास्ट मंथमध्येच खालसाईड म्हणून एक खूप मोठी ऑर्गनायझेशन आहे.
ओके.
तर खालसाईड एक अशी ऑर्गनायझेशन आहे की ती खूप मोठी एन जी ओ आहे, तिथं आपत्कालीन परिस्थिती किंवा जे होतात ना काय म्हणतात अर्थक्वेक्स किंवा बाकी जे होतात ना, तर तिथं ते पुनर्वसन करते.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
म्हणजे जे अख्खे गाव आहेत ना ते पुन्हा रिडेव्हलप हे करतात पूर्ण त्या खालसाईड.
हम्म.
तर त्याला आता आपण ते त्या खालसाईडने खालसाईडमुळे माझा कॉन्फिडन्स इतका वाढला की मी म्हटलं की अजून आपण हे करू शकतो.
सो आता तू जेव्हा ट्रेनिंग आपलं घेतलं, तुझ्या म्हणण्यात आता आलं की ट्रेनिंगमध्ये तुझ्या एक्सपोर्ट बिझनेस आणि लोकल बिझनेसला पण बेनिफिट झाला.
बेनिफिट झाला.
तर तू बाहेर पडल्यानंतर सगळ्यात पहिले त्या तीन दिवसाच्या ट्रेनिंग प्रोग्राम नंतर काय केलं? आता मी तुला प्रश्न विचारायचं कारण सांगतो. काय होतं, बरेच लोक येतात, ट्रेनिंग घेतात आणि तिसऱ्या चौथ्या दिवसापर्यंत तो मोटिवेशन राहतो आणि नंतर सोडून देतात.
हो हो
किंवा काही लोक असे असतील की ज्यांना एक्सपोर्टमध्ये यायचा विचार करतात किंवा लोकल बिझनेसमध्ये यायचा विचार करतात, पण ते घाब भीती असते.
हा हा
तर तू बाहेर पडल्यानंतर तुझी मानसिकता काय होती, मला मला काय करायचं? म्हणजे तुला एक प्लस पॉईंट होता की मुळात घरातनं बाळकडून तुला व्यवसायाचं मिळत होतं, तर तो एक प्लस पॉईंट होता, घरातनं सपोर्ट होता तुझ्याकडे.
होत हो हो.
पण तुझ्या बाहेर पडला तर तुझं पर्सनली पार्थ म्हणून काय थॉट होता?
तुम्ही जेवढं जे शिकवलं त्यांनी माझा माइंडसेट इतका चेंज झाला की तुमच्या जे शेवटच्या दिवशी ते सरांनी जे ब्रेनचं ते घेतलं का सबकॉन्शियस माइंड, हा दवे सरांनी दवे सरांनी जे सबकॉन्शियस माइंडला ते म्हटले की आपले लेफ्ट आणि राईट जे ब्रेन आहे, तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला जसं सांगाल तसं ते ऍक्ट करतं.
हम्म हम्म दवे सरांनी. हम्म
तर त्या त्या वाक्याने माझं खूप हे चेंज झालं की सबकॉन्शियस माइंडला आपण जसं सांगाल ते तसं त्या हे नाही करतं.
हम्म
मग त्याच्यामुळे माझा माइंडसेट खूप चेंज झाला की नाही म्हटलं आपल्याला काय झालं तरी एक्सपोर्ट करायचं आहे, काय होणार आहे एक्सपोर्ट केल्याने, मरणार तर नाहीये. तुम्ही परवा सांगितलं, तुम्ही ते नवीन ज्ञानमुळे ज्ञानमय ते काय तुम्ही तुमच्या टीमला प्रश्न विचारला की आपण एवढे मोठं पाऊल उचलतोय
ज्ञानमय वाईटात वाईट होऊन काय होईल तर मृत्यू तर होणार नाही ना.
नाही, हा तर काय होणार. मग ते परत माझ्या डोक्यात राहिलं की आता एवढं सर सांगताय आणि काय झालं तुम्ही होताच ना, काही काहीतरी झालं तरी तुम्ही तुम्ही होताच ना तिथं आडलं. मी जिथं आडणार होतो तिथं तुम्ही होता सपोर्टला. मला एवढी गॅरंटी होती की मी जिथं आडणार तिथं ओमकार माळी सर सपोर्टला शंभर टक्के असणार, कारण तुमच्या ज्या बोलण्यावरूनच मला समजतं की कोण शंभर टक्के आपण योग्य मार्गावरती गेलो.
सो तू train the trainer program attend केला, त्याच्यानंतर मेंटरशिप प्रोग्राम अटेंड केला. या सगळ्यामध्ये व्यवसाय तर आहे हा फॅक्टर, पण उद्यमी महाराष्ट्राबरोबर जोडल्या गेल्यापासून पर्सनल लाईफमध्ये तुला काय हे मिळाले?
पर्सनल
एकच मिनिट. हे मुळात हा प्रश्न विचारायचं कारण असं आहे की मी व्यवसायाचं फक्त ट्रेनिंग देत नाही, मी व्यवसायाबरोबर लाईफचे काही बेसिक फॅक्टर्स आहेत. कारण काय होतं, एखादा माणूस जर व्यवसायामध्ये समृद्ध व्हायचा असेल तर तो स्वतःच्या पर्सनल लाईफमध्ये समृद्ध असणं इम्पॉर्टंट आहे आणि त्यासाठी त्याचं पर्सनल डेव्हलपमेंट आणि बिझनेस डेव्हलपमेंट दोन्ही एकत्र जातं. म्हणजेच काय, तर एखाद्या माणसाचं घर जर स्टेबल नसेल तर त्याचा बिझनेस कधी स्टेबल होत नाही. त्यामुळे हा प्रश्न विचारतोय. सो एक्झॅक्टली मला सांग की पर्सनल लाईफमध्ये काय चेंजेस तुला जाणवले सगळ्या प्रोसेसमध्ये?
पर्सनल लाईफमध्ये
कारण तू मुळात स्पोर्ट्समन आहेस, त्यामुळे स्पोर्ट्समॅन स्पिरिट तुझ्यात होतं, पण स्पोर्ट्सवरती फोकस करत असताना अचानक कावीळ होणं, त्यातनं डॉक्टरने सांगितलं वर्षभर, हा मेंटल खूप टर्ब्युलन्स होतो की ज्या करिअरवरती आपण पूर्ण फोकस होऊन जातोय, अचानक सांगितलं की नाही आता एक वर्षावर त्याच्यात काहीच करायचं नाही.
हो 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 नाही हो.
सो तो मेंटल स्टेबिलिटी कशी तू मॅनेज केली आणि त्याच्यामध्ये उद्यमी महाराष्ट्राचं किंवा माझ्या ट्रेनिंगचं काय तुला बेनिफिट झाला?
मेंटल स्टेबिलिटी तर strangest secret in the world रोज ऐकल्यामुळे मला खूप फरक पडला की ते जे तुम्ही जसं ठरवता, तुम्ही जसं तुमच्या माइंडला सांगता, तर त्यानुसार ते स्ट्रेंजेस्ट सिक्रेट तर सगळ्यात मोठा फरक पडला. आणि उद्यमी महाराष्ट्राचं म्हणायला गेलं तर उद्यमी महाराष्ट्र टीमने खूप सपोर्ट, म्हणजे जिथं आडेल तिथं सपोर्ट करायला खूप रेडी होते आणि फॉलोअप पण चांगले झाले. म्हणजे पी एम पी झाल्यानंतर किंवा पी एम पी चालू असताना पण फॉलोअप खूप छान झाले. टर्निंग पॉईंट मिळाला माझ्या लाईफचा.
सो आता बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू घरातनं सपोर्ट होता, सगळं होतं, पण एक्सपोर्ट्स करायचा जेव्हा विचार केलास त्यावेळेस तुला पहिली ऑर्डर कधी आणि किती अमाऊंटची आली होती आणि काय व्हॅल्यूची आहे, म्हणजे काय क्वांटिटीची होती आणि अमाऊंटची होती?
सगळ्यात पहिलं केलं तर युकेला गेलं आपलं मटेरियल.
ओके,
खालसाईड म्हणूनच होतं, सॅम्पल नाही, पण जे मेन सगळ्यात जी ऑर्डर होती ती होती सेव्हन्टी फाईव्ह केची.
सेव्हन्टी फाय थाउजंड, पंच्याहत्तर हजाराची.
हां, सेव्हन्टी फाय थाउजंड.
ओके,
आत्ता जी सेकंड आहे ती पण अराउंड एटी टू आहे, एटी टू थाउजंड.
ब्याऐंशी हजाराची.
आत्ता हा नेक्स्ट वीकमध्ये ते मटेरियल डिस्पॅच होणार.
ओके,
आणि आत्ता एक सगळ्यात मोठी कंपनी कॅनडाची एन टी जी क्लॅरिटी म्हणून आहे, तर त्याच्यावरती कोटेशन आणि थोडं बाय सॅम्पल अप्रुव्हल चालू आहे. एन टी जी क्लॅरिटी ती अराउंड आहे ट्वेंटी सी आर, twenty C R twenty C R.
वीस सी आर, वीस करोडची.
त्याच्यावर कोटेशन चालू आहे, सॅम्पल वगैरे अप्रुव्हल, सॅम्पलवरती थोडं चालू आहे, थोडं प्राईजमध्ये निगोशिएशन चालू आहे. बाहेरची जी टार्गेट प्राइस आहे ना त्याच्यावरती थोडं निगोशिएशन चालू आहे. त्याच्याकडून सगळे त्याच्याकडून रेट वगैरे सगळे आलेत आम्हाला, आम्ही पण कोटेशन पाठवतोय, पण त्यांनी जी टार्गेट प्राइस होती तिला त्याला थोडं मॅच होत नाहीये.
ओके, काय पॉसिबिलिटी आहे ट्रेड क्लोज होण्याच्या?
ट्रेड क्लोज होण्याच्या नाईन्टी नाईन पर्सेंट पॉसिबिलिटी आहेत, पण त्या एका निगोशिएशन हंड्रेड पर्सेंट ॲडव्हान्सवरती पण तो तयार झाला आहे.
Okay,
N T G clarity म्हणून खूप मोठी कंपनी आहे कॅनडामध्ये, एन टी जी क्लॅरिटी.
So पहिला ट्रेड ऐंशी हजाराचा, दुसरा ट्रेड पंच्याहत्तर हजाराचा आणि तिसरा ट्रेड आता दोन वीस करोडचा.
ते हां पंच्याहत्तर हजार.
सो हे बेसिकली बऱ्याच वेळा जे लोकांना असतं की माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे इन्व्हेस्टमेंट कॅपॅसिटी नाही आहे. एक्सपोर्ट इंडस्ट्रीची खाते खासियत आहे ती म्हणजे तुम्ही छोट्याने चालू करू शकता. असं काही गरजेचं नाही तुमच्याकडे लाखो करोड रुपये असले तरच होतील. आणि सगळ्यात मोठं उदाहरण आहे, माझ्यासाठी पण मोठं उदाहरण आहे की ऐंशी हजार, पंच्याहत्तर हजार आणि डायरेक्ट वीस करोड हा जंप जर करता आला, म्हणजे मी वडिलांशी तुझ्या मगाशी बोलत होतो, त्या वडिलांच्या म्हणण्यात आलं की टोटल तुमचा टर्नओव्हर एक सहा साडेसहा करोडचा आहे आणि तू आता डायरेक्ट झेप घेतोय वीस करोड एका ऑर्डरमधनं. सो हा खूप मोठा तुमच्या
आज त्याला फायनल कोटेशन पाठवणार.
ओके, आजच त्याला फायनल कोटेशन पाठवतो.
आज तुम्ही येणार म्हणून म्हटलं, थोडं होल्ड केलेलं, तो कालपासूनच माग लागलेला, पण ते आज तुम्ही येणार मग आज त्याला फायनल कोटेशन त्याला आज पाठवणार.
बरं, आता तुला परत पहिल्या ऑर्डरवरती घेऊन जातो. तुझी जी पहिली ऑर्डर होती तो बायर मिळाला कसा?
तो बाहेर व्हॉट्सअप ॲड थ्रू भेटला.
म्हणजे जे आपल्या ट्रेनिंगमध्ये जे शिकवलं गेलं त्याच प्रोसेस वापरून.
हा त्याच प्रोसेस वापरली,
ओके, म्हणजे मेटा ॲड्सवरनं, थोडक्यात मेटा ॲड्सवरनं तुला तो बायर मिळाला.
मेटा ॲड्सवर
तो त्याची पेमेंट टर्म काय होती तुझी?
Hundred percent advance.
बरं, आता एक प्रश्न आहे तो लोकांचा की आम्हाला आम्ही नवीन आहोत त्यामुळे आम्हाला ॲडव्हान्स लोक देत नाहीत, ते तू टॅकल कसं केलंस?
त्यांचा जो इंडियातला जो हेड होते ना, तर ते आमच्या ऑफिसला व्हिजिट करून गेले आणि मग त्यांनी तिथं सांगितलं की हा हे सगळं हे रिअल आहेत, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही ॲग्री होऊ शकता याच्यावरती.
ओके ओके आणि दुसरी ऑर्डर जी आली त्यात तो?
दुसरी ऑर्डर माझी दोनच दिवसात फायनल झाली युकेची, दोनच दिवस झाले, दोन पण नाही, थर्सडेला लास्ट लास्ट थर्सडेला कोटेशन सेंड केलं, फ्रायडेला सकाळी अप्रुव्हल आलं, फ्रायडेला संध्याकाळी.
ओके, अच्छा, ही ती ऑर्डरची कॉपी आहे, प्रोफॉर्मा.
ही ही ती ऑर्डरची कॉपी प्रोफॉर्मा त्याला सेंड केलं त्यांना, ते पेमेंट करणार. हे दोनच दिवसात फायनल झाली. ह्याला हंड्रेड पर्सेंट ॲडव्हान्स वरती त्याला मी सांगितलं सर आमची payment terms hundred percent advance आहे, तुम्ही डीएनबी ला आमची क्रेडिबिलिटी चेक करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही म्हणतात, तुम्हाला क्रेडिबिलिटी चेक करायला काहीच आमचा हरकत नाही, तुम्ही कुठेही जा, समर्थ मेटल लेबल्स नुसतं नाव टाकलं तरी तुम्हाला काही फेक वाटणार नाही.
ओके,
ते ठीक आहे म्हटलं, हंड्रेड पर्सेंट ॲडव्हान्स वरती ती पण फायनल. एक इराकचा ट्रेड होता, तो सुद्धा हंड्रेड पर्सेंट ॲडव्हान्स वरती फायनल झाला. त्याला कसा बसा कन्व्हिन्स केला की सर तुम्हाला आता फिफ्टी पर्सेंट ॲडव्हान्स आणि फिफ्टी पर्सेंट आफ्टर डिलिव्हरी. म्हणजे म्हटलं सर आम्ही या ते पेमेंट टर्मवरती काम नाही करत, सॉरी म्हटलं, नाही जमणार म्हटलं.
काम नाही करत.
मग तो हंड्रेड पर्सेंटला सगळं झालं, फायनल झालं. पण नंतर बँकमध्ये फोन केला तर बँक म्हटली की एडी कोड आपला तो त्या ह्याला नाही होत.
इराकचे पेमेंट रिलीज नाही होणार, तर बँक बीआरसी क्लोज नाही करत.
हा, त्याच्यामुळं त्याच्यामुळे ते कॅन्सल केला तो.
ते झाला प्रॉब्लेम तो सगळ्यात मोठा.
आणि आता जो वीस करोडचं ऑर्डर हातात आहे तो बाहेर कसा मिळाला?
तो बाहेर इंडिया मार्ट थ्रू भेटला,
ओके, म्हणजे ज्या ट्रेनिंगमध्ये सांगितलेल्या सिस्टीम त्याचाच वापर करून तुला बाहेर मिळालेत.
त्याचाच वापर करून भेटला.
Very good. आता हा जो प्रॉब्लेम होतो, म्हणजे तुझ्याकडे एक प्लस पॉईंट होता की वडिलांचं मागे बॅकग्राऊंड होतं, सपोर्ट होता,
इंडिया मार्ट म्हणण्यापेक्षा त्याला वेबसाईटवरती मी जास्त काय केलं, आपलं जे तू बाहेर फॉलो बाहेर पर्सन हा कसा बाहेरला फॉलोअप आहे, मी काय केलं, प्रत्येक कंट्रीचे जे मोठे मोठ्या कंपन्या आहेत त्याची लिस्ट काढली, प्रत्येक कंपन्यांना मेल केले, त्याच्यामधून पण मला रिस्पॉन्स आला. पण काही काही वेळेस काय होतं, मेल जात नव्हते, काही काही वेळेस बाउन्स होत होते, एम्बेसी एम्बेसीकडून आलेले डाटाला काय काय बाउन्स होत होते आणि काय काय मी शोधले जात होते, पण काय काय बाउन्स होत होते, ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम होता.
बाउन्स होतं एम्बेसीकडनं आलेल्या मेलवर.
मग ही जी कंपनी आहे मोठी, तुम्हाला नाव सांगितलं ती, तर त्या कंपनीचं कसं झालं, मी इंडिया व्हॉट्सअप Ad पण रन केली, त्यांनी ती पण बघितली, त्याच्यावरून पण मला रिस्पॉन्स, मी त्यांना रि वेबसाईटवरती रिडायरेक्ट केलं, वेबसाईटवरती घेऊन गेलो, त्यांना प्रोफाईल वगैरे सगळं पटलं. त्याच्यानंतर ते म्हटले की आम्हाला अशी वन मिलियन टोटल क्वांटिटी आहे, one ten lakh one million total quantity, Q R कोडचे प्लेट्स आहेत आमचे.
Okay, quantity.
म्हटलं ठीक आहे, आम्ही करतो ते. त्या एक एक एप्रिलला कन्व्हर्सेशन चालू झाले, फर्स्ट ऑफ एप्रिल, आज तारीख आहे ट्वेल्थ जुलै, अजून कन्व्हर्सेशन चालू आहे.
ओके, twelve July
मध्ये थोडे दिवस गॅप पडला, मी रेग्युलर त्यांना आठ दिवसाला फॉलोअप करतोय की सर काय झालं, तुम्हाला आम्ही अजून डिस्काउंट देऊ, आमच्यासारखी क्वालिटी कुठंच भेटणार नाही, तुम्ही जी पे तुम्ही जी इन्कोटम सांगाल त्याच्यावरती आपण रेडी होऊ, काहीच प्रॉब्लेम नाही. करत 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 तो ॲटलिस्ट कोटेशनला तरी ॲग्री झाला. काही काही वेळेस मोठ्या कंपन्या कोटेशनला सुद्धा ॲग्री होत नाही की एवढ्या छोट्या कंपन्या तरी काही काही वेळेस घेत नाही कंपनी सुद्धा.
कोटेशन तयार होत नाही,
त्याच्यानंतर मग सॅ सॅम्पलला सुद्धा अप्रूव्ह झाला. आम्ही टोटल त्याला सात सॅम्पल काढले त्याचे. सगळ्यात पहिली साईज होती twenty by ten, twenty by ten, two hundred by hundred M M पहिलं सगळे साईज होती. सर त्यांना म्हटलं सर तुम्ही ही साईज घेतली तर काय प्रॉब्लेम नाही आहे, पण तुमची मटेरियल कॉस्ट खूप वाढ, टोटल जी कॉस्ट होती ना ती खूप वाढेल आणि आमचं जे मटेरियल आहे रॉ मटेरियल ते खूप वेस्ट जाईल. मग त्यांना आम्ही अजून एक सोल्युशन दिलं की तुम्ही थोडी साईज पण कमी करा, म्हणजे कसं तुम्हाला प्राईस पण कमी होईल आणि तुमच्या टार्गेट प्राईसमध्ये पण कमी बसेल. मग ते म्हटले ठीक आहे चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. मग त्यांना ते पटलं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे की बायरला सोल्युशन कसं द्यायचं, सगळ्यात महत्त्वाचे बायर तुमच्यापासून गेला नाही पाहिजे, त्याला प्रत्येक गोष्टीवर तिचं सोल्युशन असलं पाहिजे तुमच्याकडं.
सोल्युशन द्या,
मग थोडं विचार केला आम्ही सगळ्यांनी, ऑफिसमधले जे मी आहेत त्यांचे सगळे थोडा विचार केला, त्यांच्याशी बोललो की सर काय करायला, ह्याच्यावरती काय मार्ग काढायला पाहिजे. तर ते म्हटले की आपण दहा बाय दहा बाय तेराला ह्याला छोटी साईज करू ह्याच्यामध्ये. ती केली, तो ते सॅम्पलला अप्रूव्ह म्हटला. मग त्याला म्हटलं सर ह्याच्यामध्ये थोडं अजून तुमची टार्गेट पाहिजे ना, थोडं हे जास्त जाते, मग आपण अजून थोडी साईज कमी करू शकतो, म्हणजे ती तुमच्या टार्गेट प्राईजमध्ये बसेल, म्हणजे आम्हाला सुद्धा ते बरं पडेल. म्हणजे जे रॉ मटेरियल ते सुद्धा वेस्ट जाणार नाही, तुम्हाला सुद्धा तुमच्या टार्गेट प्राईसमध्ये भेटेल आणि आम्हाला सुद्धा बरं पडेल पाठवायला. मग ते म्हटले ठीक आहे, त्याचं फायनल कोटेशन आता एक दोन दिवसात त्याला आम्ही सेंड करणार. मग आता त्याच्यावरती आता चान्सेस तर खूप आहेत, कारण की मी फॉलोअप इतका चांगला घेतलाय, प्रत्येक व्हॉट्सअपला त्यांना मेसेज आठ दिवसाला, त्यांना हा तीन दिवसाला त्यांना ईमेल प्रत्येक ह्याच्यावरून, नाही आला तर परत फॉलोअपचा ईमेल, हे सगळं कंटिन्यू.
सो फॉलोअप स्ट्रॉंग ठेवला. मॅक्सिमम लोकांचं हेच होतं की लोक एकदा दोनदा मेल करतात, लोकांना कम्युनिकेट करतात, रिप्लाय आला तर सोडून देतात.
हा फॉलो हा
सो जर फॉलोअप स्ट्रॉंग असेल तर शंभर टक्के बाहेर कधीतरी तो विचार करतो.
हो
या सगळ्या पूर्ण तुझ्या ह्याच्यामध्ये कम्युनिकेशनमध्ये मला एक गोष्ट आवर्जून जाणवली, ती म्हणजे तुझा दृढ निश्चय की काही झालं तरी ते करायचंच आहे.
हो.
आणि I think तेच एक कारण आहे की तुला सक्सेस मिळत आहे. पण वीस करोडची ऑर्डर होतील, पुढे अजून दोनशे करोडची ऑर्डर होतील. मला तुला विचारायचं आहे की असे अनेक लोक आहेत की जे लोक या इंडस्ट्रीमध्ये येऊ पाहतात, एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये, त्यांच्या मनात अनेक भीती असतील, अनेक डोक्यात गोष्टी असतील, तर त्या लोकांना आता तू ॲज अ नवीन एक्सपोर्टर तुझं काय सजेशन असेल की या इंडस्ट्रीमध्ये की अनेक मराठी लोकांना प्रॉब्लेम येतो की आम्ही एक्सपोर्ट इम्पोर्ट करावा का, बिझनेस करावा का मुळात, सो त्यांना तू अगदी थोडक्यात जर तुला काय मेसेज द्यायचा, मेसेज काय देशील?
एक्सपोर्ट इम्पोर्ट म्हटलं की लोकांच्या डोक्यात सगळ्यात पहिला विचार होतो की फ्रॉड होतो ह्याच्यामध्ये. सगळ्या सगळ्यात जे मराठी माणूस असेल किंवा आता गुजराती असं म्हणत नाही की आपण गुजराती माणसांचं हे करा, त्याच्यामध्ये त्यांचं प्रत्येक नाही म्हटलं तरी प्रत्येक ह्याच्यात एक हे कोण ना कोणतरी हे करतं. मराठी माणसाचा प्रॉब्लेम काय की एक्सपोर्ट म्हटलं की फ्रॉड, डॉक्युमेंटेशन, ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंटेशनचा की एक डॉक्युमेंट नसलं तरी तुमचं अख्खं कंटेनर थांबू शकतं.
नमू शकतो.
तर हेच म्हणणं आहे की काही होत नाही एक्सपोर्टमध्ये. एक्सपोर्ट केला तर आपल्या देशाचा जी डी पी वाढेल. आपणच थोडा हातभार काहीतरी लावला पाहिजे ना की की आपल्याच कंट्रीला जर चांगलं न्यायचं असेल तर आपल्याला सुद्धा काहीतरी थोडं वन पर्सेंट तरी काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी तरी काही ना काहीतरी आपल्याला थोडं गेलं पाहिजे हे.
सो आता या लोकांना तू सांग की तुम्ही एक्झॅक्टली काय करता, तुझं नाव, तू काय करता, तुमच्या कंपनीचं नाव काय, आणि जर असे काही लोक असतील की ज्यांना आता तू एक्सपोर्ट करतोय, तू दोन कंट्रीमध्ये करशील, पाच कंट्रीमध्ये करशील, दहा कंट्रीमध्ये करशील, पण तुमचं असं प्रोडक्ट आहे जे प्रत्येक देशामध्ये लागू शकतं, तुम्हाला एकच टार्गेटेड मार्केट असं काही नाही आहे.
हो. नाही नाही.
तर असे अनेक लोक आहेत ज्यांच्याकडे प्रोडक्ट नाही आहे, त्या लोकांना जर तुमच्याबरोबर जोडलं जायचं असेल आणि तुमच्या प्रोडक्टसाठी फक्त मार्केटिंग करायची असेल, कसं आहे ना, आपण एकटं करायला गेलं तर आपण दहा देशांमध्ये पोहोचू, पण असे हजार लोक जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही जगभरात पोहोचू शकाल.
हो. हो. हो.
तर अशा लोकांना तुझा काय मेसेज असेल, तर तुम्ही काय करता, तुमचं प्रोडक्ट एक्झॅक्टली काय आहे, मग ते साईडला स्क्रीनवरती बघतीलच प्रोडक्टचं तुमचं हे, पण थोडक्यात तुझ्याबद्दल जर सांगता आलं तर लोकांना तुमच्यापर्यंत पोहोचायला हेल्प होईल.
माझं नाव पार्थ तुंगाटकर. माझं आत्ता बी कॉम कंप्लीट झालं आहे. एज ट्वेंटी आहे. आमच्या कंपनीचं नाव समर्थ मेटल लेबल्स. आम्ही manufacture manufacture of metal nameplates in aluminium, stainless steel and brass. ह्याच्यामध्ये बेसिकली कसं आहे, इंडस्ट्रियल यूजमध्ये जे ॲल्युमिनियम नेमप्लेट्स लागतात किंवा स्टेनलेस स्टीलच्या नेमप्लेट्स लागतात ते आपण सप्लाय करतो. टॅग्स म्हणा, बाकी customise photo print on aluminium म्हणा, तर ते सुद्धा आपण सप्लाय करतो. स्टिकर्स, ह्या सगळ्या गोष्टी आपण सप्लाय करतो.
सो जेव्हा पार्थ स्वतःबद्दल सांगत होता तेव्हा माझ्या भुवया उंचावल्या ते म्हणजे पार्थचं वय फक्त वीस वर्ष आहे. सो एक वीस वर्षाचा मुलगा, वडिलांचा सपोर्ट, घरातल्यांचा सपोर्ट हा तर अनेक व्यावसायिक व्यावसायिकांच्या मुलांना असतो, पण ती जिद्द की मला माझं काहीतरी करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं स्पोर्टिंग थॉट्स किंवा स्पोर्टिंग स्पिरिट याचा वापर, याचं कॉम्बिनेशन करून त्यांनी छोटा ट्रेड, मग परत छोटा ट्रेड आणि मग डायरेक्ट एक उंच उडी मारण्याचा प्रयत्न करतो. I am sure तुझा तो ट्रेड होईलच, पण पुढच्या वर्षभरामध्ये तू स्वतःला एक या इंडस्ट्रीमध्ये, एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये कुठे बघतोय? किती टर्नओव्हर तुझ्या एकट्याच्या जीवावर कंपनीचं एक्सपेक्ट करतोय तू?
माझं टार्गेट तर फिफ्टीन सी आरचं आहे नेक्स्ट इयरला. काही केलं तरी फिफ्टीन.
एकट्याच्या जीवावर कंपनीचं, वडिलांचं नाही.
नाही नाही, त्यांचं नाही, माझं स्वतःचं.
ओके. सो पुढच्या एका वर्षामध्ये पंधरा सी आरचं बघतो आणि पुढच्या पाच वर्षामध्ये तू स्वतःला कुठे बघतोयस?
C R, hundred C R.
Okay. आता अनेकांना हे आकडे ऐकायला असं वाटलं शक्य आहे का? मला विचाराल तर ते शक्य आहे, कारण जर जिद्द असेल, जर करण्याची तयारी असेल, जर योग्य मानसिकता असेल, योग्य माइंडसेट असेल तर ते करणं पॉसिबल आहे. जर एक वीस वर्षाचा पार्थ ते करू शकतो तर तुमच्या माझ्यासारखा प्रत्येकजण ते करू शकतो. त्याला काही अपयश येण्याची, अपयश जरी आलं तरी म्हणजे आता पार्थच्या तुझ्या पूर्ण जर्नीमध्ये तू अनेक वेळा अनेक महिने लोकांना फॉलोअप करत होतास, कारण आपलं रेग्युलर बोलणं व्हायचं त्यावेळेस की तू फॉलोअप करतोय, रिस्पॉन्स येत नाही, ॲड करतोय, रिस्पॉन्स येत नाहीये.
हो हो, तेच नाही रिस्पॉन्स. मी जवळजवळ आठ कोटेशन असे पाठवले की त्यांच्याकडून जवळजवळ ऑर्डर फायनल होत होती, पण ते ऐन टायमाला ते चायनाकडून कोटेशन गेल्यामुळं स- ते जागेवरती थांबल्या.
ओके. आता तुझ्या इंडस्ट्रीमध्ये तो एक फॅक्टर आहे, ते म्हणजे चायना कॉम्प्युटर, तो स्टेट कॉम्प्युटर काय चायना आहे.
चायना कॉम्पिटिशन, चायना.
सो ते कसं टॅकल करतो तू?
आता मी चायनाला चायनाकडून शिकलो काय, मी आता मध्ये चायना थोडं इम्पोर्ट करायचं चाललेलं, तर चायनाचा जो जे चायनाची जी ओव्हरऑल स्ट्रॅटेजी आहे फॉलोअपची किंवा बाकी बाहेरला कसं कन्व्हिन्स करायचं, ही सगळी आत्ता थोडीफार वापरली माझ्या ह्याच्यामध्ये. मी आत्ताच्या युकेला वगैरे, तर चायनाचं कसं आहे ह्याच्यामध्ये की ज्या पहिल्या दिवशी मला पंधरा मिनिटात कोटेशन आलं, एफ ओ बी प्राईस सकट, जी फ्रेट ऑन बोर्ड आपली प्राईस त्याच्या सकट मला कोटेशन आलं पंधरा मिनिटात.
पंधरा मिनिटात. आपल्याकडे दहा दहा दिवस जातात कोटेशन जायला.
हो, दहा दहा दिवस आपल्याकडे अप्रुव्हलला कोटेशन एकदा अप्रुव्हल गेले, ह्या डिपार्टमेंटकडे जातं, त्या डिपार्टमेंटकडे जातं. पण चायनाकडून मला हे शिकायला भेटलं की वेळेला किती महत्व आहे, टाइम is मनी. जर तुम्ही आज जर ही वस्तू जर हेच कागद म्हणा, हा शंभर विकाय शंभर रुपयाला ह्या दुकानात समोरच्या दुकानात भेट असेल आणि ह्या दुकानात जर पन्नास रुपयाला आज भेट असेल, तर तुम्ही शंभर टक्के ह्या दुकानात जाणार ना, तर ह्या दुकानात की हा शंभर रुपयाला तर याची क्वालिटी आणि तीच क्वालिटी तर हे चायनाकडून मला सगळ्यात पहिले शिकायला भेटलं की कोटेशन बायरला कसं कन्व्हिन्स करायचं. लगेच कोटेशन ज्याला जेवढं बायरचा माइंडसेट लगेच चेंज होऊ शकतो.
हम्म.
जर त्याला दहा कोटेशन आले, जर सगळ्यात पहिले कोटेशन आले, तो सगळ्यात तो विचार करणार.
बरोबर.
तर माइंडसेट कसं चायना आपल्या माइंडसेट किंवा माइंडला हे करते. त्याच्यानंतर परत त्यांचा फॉलोअप स्ट्रॅटेजी, मला फोर्टी एट आवर्समध्ये तीन वेगळ्या वेगळ्या नंबरवरून तीन मेसेज आले
ओके.
की सर तुम्हाला हे कोटेशन सेंड केलंय, काय झालं याचं, मी तुम्हाला अजून एक्स्ट्रा डिस्काउंट देते. प्रत्येक तेच होतं, फक्त डिस्काउंट एक्स्ट्रा देते तिन्ही ह्याच्याकडून.
हम्म.
त्याच्यानंतर मला एक मेल आला दुसऱ्या दिवशी, अख्ख्या टीमचा प्लस मॅन्युफॅक्चरिंग युनिटचा व्हिडिओ की सर आम्ही असं असं मॅन्युफॅक्चर करतोय, टीम आमची ही आहे, त्याच्यामध्ये सगळं त्यांनी काय प्रोसेस, त्याच्यामध्ये सुद्धा कोटेशन ऍड होतं प्लस डिस्काउंट प्राइस. ते मी बघितलं. त्याच्यानंतर दोन दिवस गेले, परत त्यांच्या माणसाचा व्हिडिओ कॉल आला मला, पण मी उचलला नाही तो, आपण की बाहेरचं अननोन नंबर होता.
ओके. अननोन नंबरवर व्हिडिओ कॉल.
त्यांच्या माणसाचा व्हिडिओ कॉल आला मला की आपण कनेक्ट होऊ. ते झालं, एक आठवडा गेला, त्यांनी थोडं स्टॉप केलं कन्व्हर्सेशन. एक आठवडा गेला, परत मला त्यांनी ते मेसेज पाठवले, सर काय झालं ऑर्डरचं, आम्ही तुमच्या ऑर्डरसाठी वेटिंग आहे. त्यांनी मला दुसरे त्यांचे त्यांना दुसरे ऑर्डर भेटले, त्याचे फोटो आणि मनी पाठवली मला की सर आम्ही एवढं एक्सपोर्ट एवढं एक्सपोर्ट करतोय, तर हे आमचं कोटेशन आणि आपलं हे आमचं फायनल इनव्हॉइस आणि ही आम्हाला आजच ही ऑर्डर भेटली, तुमच्या ऑर्डरची आम्ही वेट करतोय.
ओके.
मग ह्याच्यावरून मी समजलं की चायना कसं फॉलोअप घेतो.
फॉलोअप घेतो.
मग त्याच्यातून थोडं शिकलो की कसं चायना.
सो ती स्ट्रॅटेजी तू सेम स्वतः वापरली तुझ्या बिझनेसमध्ये.
हा, स्वतः मी आता ती जी आता जे कॅनडाचं आहे ना, मी सगळी स्ट्रॅटेजी तीच वापरते. एक तीन दोन नंबरवरून मेसेज, आणि माझ्या जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत ना ते त्या कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत.
अच्छा.
तर मी त्या सरांना त्याच्या ह्याच्यावरून त्याच्यावरून मेसेज दोन वेगळ्या वेगळ्या ईमेलवरून एक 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 त्यांच्या टायमिंगला पाठवतो ऑफिस आवर्समध्ये, आणि एक थोडं मिडल याच्यामध्ये ते शेड्यूल करून ठेवलं, त्यात त्याला दोन याला ते मेसेज जातात त्यांना, की जेणेकरून की रिमाइंडरसाठी की हे करावं त्यांनी, बघावं ते.
रिमाइंडर
प्लस मी त्यांना सॅम्पलचे फोटो अटॅच केलेत, प्लस आपलं डीएनबीचं जे सर्टिफिकेट आहे आमच्याकडे ते अटॅच केले, आणि कंपनीचे थोडेफार फोटोज वगैरे त्यांना ते प्रूफसाठी की समोर बाहेरला सुद्धा असं वाटलं नाही पाहिजे की हे फ्रॉड आहेत, की हे सारखंच फॉलोअप घेत आहेत का, यांना सारखंच पैसे लागतायत, पैशाचे सारखे किंवा पळून जातील, त्यासाठी प्रूफसाठी सगळे फोटोज किंवा मॅन्युफॅक्चरिंग करताना एखाद्याचा व्हिडिओ वगैरे हा ते पाठवला.
ते अटॅच केलं. सो या ओव्हरऑल कन्व्हर्सेशनमधनं म्हणजे मला, मी प्रत्येक आता मी जे पॉडकास्ट करतोय, लोकांना भेटतोय, <clears throat> प्रत्येक याच्यामध्ये मला काहीतरी शिकायला मिळतं. या कम्युनिकेशनमधनं मला जे शिकायला मिळालं तुझ्याकडनं ते म्हणजे फॉलोअपची ताकद, की स्ट्रॉंग फॉलोअप असेल आणि दृढनिश्चय असेल तर बरं काही काही अचीव करणं पॉसिबल आहे.
हो.
आपण ना बिझनेस करत असताना, सेल्स करत असताना फॉलोअप करायला घाबरतो, लाजतो आणि त्यामुळे आपण बऱ्याचशा अपॉर्च्युनिटी सोडून देतो. आपल्याला वाटतं की सोड ना, मी कशाला त्याला करू, मी एवढा मोठा धंदा घेऊन बसलो, मी त्याला कशाला फॉलोअप करू. लक्षात ठेवा, जर तुम्ही फॉलोअप केलात, फॉलोअप तुमची गरज दाखवण्यासाठी नसते, फॉलोअप लोकांना आठवण करण्यासाठी असतं की बा आम्ही अजूनही आमची आम्ही तुम्हाला पाठवलेला कोट हा अजूनही अलाईव्ह आहे, अजूनही लाईव्ह आहे. सो पार्थ, शेवटच्या प्रश्नांकडे येतोय. या पूर्ण जर्नीमध्ये आणि तुझ्या आयुष्यामध्ये उद्यमी महाराष्ट्राचं किंवा ओंकार हरी माळीचं स्थान काय?
ओंकार सरांचं स्थान म्हणायला गेलं तर माझे गुरु देव सगळं ओंकार सरच करा म्हणायला गेलं तर. जेव्हापासून मी तुमच्या सानिध्यात आलो, म्हणजे जेव्हापासून आपलं कॉन्व्हर्सेशन ज्या पहिल्या दिवसा अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून मी डेट सुद्धा लिहून ठेवली आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आपलं सगळ्यात पहिले सगळ्यात मोठा लाईफ चेंजिंग पॉईंट म्हणजे माझा तेव्हापासूनच आहे की जेव्हापासून तुम्ही माझ्या ह्यात आला, मला एक्सपोर्टचा ई माहीत नव्हता. आता मी माझ्या आता अजून एक सांगायचं राहिलं, एक नवीन कंपनी माझी स्वतःची मी स्टार्ट केली, प्रोप्रायटरशिप माझी यांच्यासोबत नाही पण सेपरेट मी माझं चालू केलंय.
अरे वा,
तर त्याचं डॉक्युमेंटेशनचं एक्सपोर्टचं सगळं डॉक्युमेंटेशन मी माझं स्वतः केलं. I C म्हणा किंवा एडी कोडला मला बँकच हे करते, पण बाकी सगळं डॉक्युमेंटेशन सगळं मी माझं स्वतः केलं.
okay,
जीएसटी मध्ये यायला माझा सगळ्यात चांग-, चांगला अनुभव आला. मला जीएसटी वाल्यांनी चारदा मी ऑफिसला व्हिजिट केलं, तिथे जाऊन त्यांच्यासोबत एक एक तास बाहेर बसलोय जीएसटी ऑफिसच्या, की म-, माझं जीएसटी त्यांनी का थांबवलंय. काही काही वेळेस होतं असं की एरर, एरर येतो काय काय वेळेस.
होतं असं
जीएसटी ऑफिस चार बाहेर बसतोय जीएसटी. त्यानंतर बँक, याच्यात सगळ्यात बँकेचा सुद्धा खूप मोठा रोल आहे. बँक सोबत चांगले रिलेशन वाढले. आता बँक, आता मी एक फोन केला की काम होतं माझं की सर एवढे एवढे पेमेंट आले तेवढं रिलीज करा, बाकी डॉक्युमेंट सबमिट करतो मी. आता ते एक्सपोर्ट इम्पोर्टची काय ताकद हे मला आता समजली की एक्सपोर्ट केल्यामुळे काय होतं. तुम्ही ज-, आपल्या पहिल्या लेक्चरमध्ये तुम्ही म्हटलेला, मला ते चांगलं आठवते की तुम्ही जर बँकेचे चांगलं रिलेशन ठेवलं तर बँक आपल्याला एक सेपरेट माणूस अडॉप्ट करते की ज्यावेळेस तुमचं तुम्ही एक्सपोर्ट करताय की काहीतरी लोकांपेक्षा काहीतरी तुम्ही वेगळं करताय, त्याच्यामुळे बँकने सुद्धा मला चांगला सपोर्ट केला याच्यामध्ये.
डॉट कॉम वेगळा करता.
आणि आत्ता जे पहिलं युकेला जे कन-, कन्साइनमेंट पाठवलं आपलं, तर मी काय केलं त्या कन्साइनमेंटमध्ये प-, जेव्हापासून पहिला, पहिल्या दिवसापासून त्यांना कन्व्हिन्स तर स्टार्ट केलेलंच, पण जेव्हा ऑर्डर फायनल झाली का त्यांना प्रत्येक दिवसाचे अपडेट पाठवले की सर आता या या स्टेजमध्ये तुमचं मटेरियल आहे, प्लस त्यांचे फोटो. दुसऱ्या दिवशी सर तुमच्या मटेरियलवरती काय काम चालतंय, प्लस त्याचे जो माणूस जो काम करतोय त्याचा फोटो आणि त्या त्या मटेरियलचं ते प्लेट. कटिंग शीट पासून जे सगळ्यात पहिली प्रोसेस, कटिंग शीट पासून जे फायनल पॅकिंग पर्यंत अख्खं डिटेल त्यांना जेवढे दिवस लागले तेवढे दिवस सगळं प्रूफ सकट त्यांना मी पाठवलं.
त्याच्यामुळे ते सुद्धा खुश झाले की की बाबा एवढा अपडेट येत आहेत आपल्याला आपल्याकडून. ते
सो बेसिकली कस्टमर बनण्यापूर्वी कस्टमर सर्व्हिस सुरू केलीस तू आणि त्यामुळे तो Customer long life customer झाला.
हा, customer service.
ग्रेट. सो मी प्रत्येक कहाणीमधनं काही ना काहीतरी गोष्ट शिकत असतो. आजच्या कहाणीमधनं मी शिकलो ते म्हणजे फॉलोअपची ताकद. एक दिशा सुरू केलेली असताना पण त्याच्यामध्ये अडथळा आला. अनेक वेळा लोक अडथळा आल्यानंतर गोष्ट हरून जातात, संपून जातात. पार्थनी ते न करता पुन्हा एक नवीन ऊर्जा घेतली व्यवसायाकडे. म्हणजे स्पोर्ट्समध्ये नाही होते काही किंवा त्याच्यामध्ये फिजिकल फॅक्टर्समुळे सोडावं लागतंय, मग बिझनेसकडे वळायला आपण जर्नी चालवलं, चालणं थांबवलं नाही. हे खरंच पार्थकडनं आजच्या ह्याच्यात मी शिकलोय. तुम्ही या पॉडकास्ट म्हणा, इंटरव्ह्यू म्हणा, ह्याच्यातनं तुम्ही काय शिकला ते मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि पुढचे जे गेस्ट येतील, पुढचे जे माझे स्टुडंट येतील, ज्यांचे ट्रेड झालेले आहेत, त्यांना काय विचारावं या प्रश्नांचं देखील सजेशन द्या. Parth, thank you very much. आणि तुझं वीस करोड नाही तर तुझं दोन हजार करोडचा टर्नओव्हर लवकरात लवकर यावा हीच आई भवानी चरणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
Thank you.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.